नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा आणि मी नागेश लांजे. आपण आत्ता नगर परिषद येथे अहमदपूर येथे आहोत आणि या ठिकाणी गेली तीन दिवस झाले, सोळा तारखेपासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. एकंदरीत याचे काय उपोषणाचा प्रकार आहे आणि नेमकं काय अडचण आहेत, आपण उपोषण करते यांच्याशी चर्चा करू. या ठिकाणी वाल्मिकी समाजाचे आर्थिक उन्नतीसाठी एक शासनपत्रिका दोन हजार वीस साली सहाशे पाच काढण्यात आलं होतं, जी की त्यांच्या वारसाला त्यांच्या वारसा हक्काप्रमाणे त्यांना साफसफाई कामगारांना त्यांच्या नियुक्ती देण्यात याव्यात. तर त्या अंतर्गतच हे लाडे पागे समितीच्या अंतर्गत या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. भैया, काय सांगाल, हे नेमकं प्रकरण काय आहे आणि तुम्ही एक तीन दिवस झाले या ठिकाणी उपोषणाला बसलात, काय मागणी आहे तुमची?
अ, माझे वडील अ, मजूर पदावर नगर परिषदमध्ये काम केलेले आहेत. अ, त्यांनी घाणीच्या संदर्भात बी काम केले, शौचालय साफ केले, सगळंच करूनसुद्धा तर काही आमच्याकडं लेखी कागद पुरावे आहेत आणि काही म्हणजे तोंडी असे ते आम्हाला आदेश दिलेले आहेत त्यांनी. त्या पद्धतीने ह्यांनी आम्हाला म्हणजे आमचा मजूर पद असल्यामुळे ते बी त्याच्यामुळं साफ सफाई संदर्भात पद नसल्यामुळं आमचं निकाली काढलं होतं पत्र. तर आता नवीन ह्याच्यामध्ये जी आरमध्ये जसं उल्लेख केला त्या पद्धतीने त्याच्यामध्ये म्हटलं की जर पदनाम काही असेल तर त्यामध्ये अ, स तो तो जर घाणीच्या संदर्भात काम करत असेल आणि त्याच्या वारसाला जर घे- अ, त्याच्यामध्ये घ्यायचं तरतूद आहे, जर त्या- त्याच्यामध्ये क- काम केलं असेल तर अ, त्या पद्धतीने
याच्या अगोदर याच्या अगोदर त्यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही कुठले अर्ज वगैरे दिले होते का, काय प्रोसेस केल्या होत्या?
दिले होते, पण त्यावेळेस आम्हाला ते नियम नव्हते. आम्ही एन टीमध्ये मो मोडत आहेत आम्ही, म्हणजे फक्त अ, वाल्मिकी, मेहकर आणि भंगी ह्या समाजाला त्यावेळेस लागू होतं. त्यानंतर म्हणजे माझे वडील एकवीसला रिटायर झाले होते. तर त्या त्या ज्यावेळेस दो दो दोन दोन हजार तेवीसला काहीतरी नवीन जी आर आला, त्या पद्धतीनं कोर्टाचे आदेश आले. कोर्टाच्या आदेशानंतर काही प्रोसेस सुरू झाली ना आणि मंत्रालयामध्ये अ, स्वतः देवेंद्र फडणवीस फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की बाबा अ, लाडपागेच्या शिफारस जे घाणीच्या संदर्भात काम केलेले आहे तेव्हा त्यांच्या वारसांना अ, घ्या सेवेत. त्या पद्धतीने आम्ही इथं नगर परिषदमध्ये अर्ज केले होते.
एकंदरीत हे तुम्ही प्रोसेस करताना तुम्हाला किती दिवस होत आहेत आणि नेमकं प्रशासनाच्या वतीनं काही काही तुम्हाला पाठपुरावा येतोय का?
अ, आज चार पाच महिने व्हायला लागलेत ह्या गोष्टीला. जसं जी आरचं निघालं तसं त्या पद्धतीनं आम्ही प्रोसेस करायला लागलेत, पण अ, काही जागा नाहीत, जागा आहेत, या पद्धतीची तफावत चालू आहेत आणखीन. पण ते अकरा ते पंधरा अकरा
आता इथं उप उपजिल्हा अधिकारी मॅडम आलेले आहेत, तुमची काही त्यांच्याशी चर्चा झाली आहे का?
अ, वारंवार चर्चा झालेली आहे त्यांच्याशी. अ, त्यांचं आहे, त्यांचं पॉझिटिव्ह उत्तर आहेत, पण अ, जे मुख्य अधिकारी तिथं जे आहेत त्यांच्या म, म्हणजे त्यांची मानसिकता नाही त्या पद्धतीची, त्या पद्धतीची मानसिकता नसल्यामुळे आमचं हे टाळाटाळ.
आता हे उपोषणाचा तिसरा दिवस आहे, शासनाच्या वतीने काही ठोस निर्णय झाला तर म्हणजे तुमचं काय मत आहे त्याच्यावर?
शासनानं तर पहिलेच दिलेला आहेत निर्णय, त्या निर्णयानुसार आमची अंमलबजावणी करावी, दुसरं काहीच म्हणणं नाही आमचं.
या ठिकाणी एकंदरीत उपजिल्हा अधिकारी मॅडम देखील आलेले आहेत, आपण त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. नेमकं शासनाचे परिपत्रक असताना आणि पावसाळी अधिवेशनामध्ये आत्ता शासनाने हे परिपत्रक जे की वारसाप्रमाणे त्यांना नियुक्ती द्याव्यात असे आदेश असताना देखील इथं दिरंगाई करण्यात येत आहे. नेमकं दिरंगाई करण्याचं कारण काय आहे, आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करणार आहोत आणि एकंदरीत त्यांच्याशी चर्चा करण्याचा आपण प्रयत्न केला, पण त्यांनी कोणतेही बोलण्याचं किंवा प्रश्नाला उत्तर देण्यासाठी ते समोर येत नव्हते. आणि या ठिकाणी नग नगर परिषद कार्यालय अहमदपूर जिल्हा लातूर प्रति श्रीमती यमुनाबाई पवार व श्रीमती वनमालाबाई ससाने या दोघ दोन उपोषणकर्त्यांना या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्या उपचार करण्यासाठी हलवण्यात आले व या ठिकाणी उपोषणकर्ते श्री सदाशिव ज्ञानोबा केंद्रे व कुमारी साक्षी संतोष वाघमारे या ठिकाणी अद्याप आहेत. आणि हे प्रकरण निकाली काढण्यासाठी उपजिल्हा अधिकारी यांनी यांना एक एकवीस तारीख देण्यात आली आहे, तरी या ठिकाणी उपोषण करते तोपर्यंत एकवीस तारखेपर्यंत आम्ही ठाम आहोत असं सांगून त्यांनी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. भैया, तुम्हाला काय वाटते, जरी एक एकवीस तारीख जरी प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे तर तुम्हाला काय वाटते, ते प्रकरण हे निकाली लागेल का?
आता प्रशासनाच्यावर डिपेंड आहे सर, आता आपण काय सांगणार आहेत त्यांच्या मनात काय.
एकंदरीत या अर्जामध्ये तुम्ही दोन तीन वेळा अर्ज दिलेले आहेत तरी देखील प्रशासनाच्या वतीनं हलगर्जीपणा होतोय आणि एकंदरीत त्यांनी हे त्यांनी ठोस निर्णय घेतला नसल्यामुळे तुम्ही तुमच्या उपोषणावर ठाम आहेत. तोपर्यंत आपण एकवीस तारखेला या बैठकीमध्ये कोणते निर्णय होतील आणि यांना न्याय भेटेल का आपण तोपर्यंत पाहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा Marathwada live news. Nagesh Lanje, cameraman Ahmedpur.